जास्त वेळ उभं राहायला होत नाही, लगेच पाय गळून येतात आणि खूप जास्त म्हणजे असं पायावरती लोड आल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी इथं बसून हॉलमध्ये व्यवस्थित मांडी घालून कणिक मळणार आहे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर अगदी सकाळची वेळ आहे आणि त्यामुळे मग सकाळची लगबग अर्थात नाश्ता, श्रीचा टिफिन बनवणं, कारण त्याला शाळेला पाठवायचं आहे. सो सगळ्या गोष्टी अरेंज करत करत बराच वेळ लागतो, त्यामुळे मग थोडंसं लवकर उठल्यालाच बरं पडतं. पण प्रवास आणि या सगळ्या गोष्टींमुळे मला थोडंसं सकाळी उठायला उशीर झालेला. तर आता मी या इथं पोहे बनवणार आहे नाश्त्यासाठी आणि श्रीला दोन टिफिन द्यायला लागतात, तुम्हाला तर माहिती आहे, एक शॉर्ट ब्रेकचा आणि एक लाँग ब्रेकचा, लंच ब्रेकचा. तर त्यामुळे मग एक फळ आणि बाकी दोन टिफिन अशा पद्धतीने हे करायला लागणार. आता तो म्हणतोय की मी घरीच नाश्ता करणार आहे म्हणून, तर त्यासाठी पोहे वगैरे पण बनवते, कारण मला पण नाश्ता करायचा आहे. हे पहाटे साडेतीनच्या सुमारास गेलेले आहेत ड्युटीला आणि सध्या खूप जास्त त्यांचं बिझी स्केड्युल्ड आहे, त्यामुळे मग नाश्त्याला ते या टायमिंगला कधीच येत नाहीत आणि नाश्त्याच्या टायमिंगला नाहीतच सध्या तरी आम्ही आल्यापासनं. ते डिरेक्टली जेवणाला येतात, कधी कधी तर चार पाच पण वाजतात. तर बघू आज कसं काय होतं ते. आणि मला ते बोललेले की श्रीला मी येताना घेऊन येईल, तू फक्त त्याला सोड म्हणून. तर आता पोहे इथं मी फोडणीला घातलेत. अजूनही म्हणावं तेवढं व्यवस्थित असं काही routine लागलेलं नाही आहे, कारण की काल तर तुम्ही पाहिलं मी खिचडीने सुरुवात केली आहे आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे चपाती भाजी हे आज बनवावंच लागणार आहे, कारण टिफिन द्यायचा म्हटलं की मग प्रॉपर सगळं असायलाच हवं. तर तरीही काही गोष्टी म्हणजे कॅरीबॅगमध्ये गावाकडनं आणलेलं आपलं जे लाल तिखट असतं ते वगैरे आहे, तर ते डब्यांमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायला किंवा रिफिल करण्यासाठी अगोदर जे डबे आहेत छोटे मोठे कंटेनर, तर ते सगळे क्लीन करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मावशी पाहत आहे मी आणि शेजारी वगैरे सगळ्यांना सांगून ठेवलं आहे, इथं ज्यांच्यात कामाला येतात तिथे पण सांगून ठेवलं आहे. तर होप की या येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला मिळून जातील कामाला मावशी, म्हणजे ॲटलिस्ट मला भांडे वगैरे घासण्यासाठी किंवा कपड्याला सपोज मी मशीन तरी लावेन, पण लादी पोछा करण्यासाठी जरी मिळाला ना तरी खूप रिलीफ मिळेल ह्या हिशोबाने. तर त्यासाठीची सर्चिंग चालू आहे. आणि इथं तुम्हाला खूप मेसअप दिसत असेल तर प्लीज समजून घ्या, कारण मी कशात काय ठेवू हेच मला कळत नाही आहे. कारण की पहिलं जे साहित्य आहे थोडंफार म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये तसं तर आम्ही ठेवलेलं नव्हतंच, पण थोडंफार जे आहे ते बाजूला काढून ते सगळे कंटेनर क्लीन करून ते सुकवून त्यानंतर त्याच्यामध्ये मग बाकी सगळं नवीन आणलेलं साहित्य भरायचं असं चाललं आहे. आणि नवीन पण भरपूर काही आम्ही आणलेलं नाही, कारण इथं तुम्हाला जसं सांगितलं भुरा येतो. आता हे तेलाचं पॉकेट जे आहे ना तर ते मी हे काल आल्याबरोबर ते वॉश करून घेऊन सुकवून ठेवलेलं होतं तेलाचं ते कंटेनर त्याच्यामध्ये ओतलं आहे आणि हे पातेल्यामध्ये याच्यासाठी ठेवलं की त्यात थोडंसं तेल शिल्लक आहे, तर ते मला चपात्या करताना उपयोगाला येणारच आहे, त्यामुळे ते बाजूला काढून ठेवलं. आता इथं स्मूदी बनवण्यासाठी मी ॲपल, बीटरूट आणि गाजर घेतलेलं आहे आणि आता हे कट करून घेते. तर दूधवाल्या दादांना सुद्धा फोन करून सांगायचं आहे की आम्हाला दूध हवं आहे म्हणून. सो बरं झालं त्या निमित्तानं मला आठवलं आणि मग आज दूध न देता त्याला स्मूदीच देणार आहे. आणि या इथं आता पोहे पण रेडी झालेत, तर मस्त कोथिंबीर वरून भुरभुरून घेतली आणि त्याच्यावरती आता झाकून ठेवते. आणि इकडे स्मूदीचं प्रिपरेशन ऑलरेडी सगळं कट करून घेतलं, मिक्सरला फिरवून घेते. तर अगोदर मी जेव्हा त्याला विचारलं की पोहे बनवू का नाश्त्यासाठी, तर हो बोलला. आणि आता जेव्हा नाश्ता करायला बसायचं तर आता म्हणतोय की आता मी पोहे खातो पण मला शॉर्ट ब्रेकसाठी मटकी देशील का? तर मग नाही पण म्हणवत नाही. तुमच्यासोबत असं कधी होतंय का मला सांगा. आता थोडंसं नाश्ता करून मग मी मटकी बनवून घेते त्याच्यासाठी, त्याच्यापुरती. त्याला बनवून झालंय. सकाळची थोडीशी गडबड असते धावपळ त्यामुळे, आणि नवीन नवीन आता सगळं काही साहित्य आणायला चाललं, म्हणजे थोडं मेसअप आहे कारण आणखी प्रॉपर घर व्यवस्थित लागलेलं नाही आहे. तर गरमागरम नाश्ता करून घेतो. पोहे बनवलेत, त्यासोबत अशी छानपैकी स्मूदी पण आहे आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं बघू. हे पोहे वगैरे घेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवा. आता नाश्ता वगैरे आटोपलाय आणि काल ना जे काही पिठाचे डबे वगैरे होते तर ते क्लीन चकाचक केले. ते बघा झाकण वगैरे असं पण दाखवत. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे आणि त्या दुसऱ्या डब्यामध्ये ज्वारीचं आहे. तर आता जास्त वेळ उभं राहायला होत नाही, लगेच पाय गळून येतात आणि खूप जास्त म्हणजे असं पायावरती लोड आल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी इथं बसून हॉलमध्ये व्यवस्थित मांडी घालून कणिक मळणार आहे आता. म्हणजे एकदा कणिक मळून ठेवली की बाकी मग कितीदा उठावं. मी इकडं कणिक वगैरे मळायचं प्रिपरेशन करेपर्यंत श्रीमध्ये एक खूप चांगला बदल झाला आहे इकडे आल्यापासून, की तो स्वतः जाऊन आंघोळ वगैरे करतो. मग त्यांनी आंघोळ करून खाली आला, सगळ्या गोष्टी मी त्याच्या इथंच आणून ठेवल्या होत्या भारतीय बैठकीवरती. मग त्याला मी काल रात्री झोपतानाच सांगितलं होतं की बाळा आता थोडीशी तुझी पण मला मदत लागणार आहे, तर तो हो बोललेला. आणि त्याला मी ते सांगितलं की माझं जोपर्यंत काम होतं ना तर तोपर्यंत तू काय करशील तर आंघोळ करून खाली आलास की मग युनिफॉर्म वगैरे वेअर करायचा, सॉक्स बूट स्वतःचं स्वतः घालायचं आणि त्यानंतर मग मी तुला तिथं सोडायला येते. तर ते तयार झाला तो बऱ्यापैकी. थोडंसं भांग वगैरे इतकं काही ॲक्युरेट आला नाही, पण म्हटलं असू दे, त्याचा पहिला <laughs> दिवस आहे आणि हळूहळू शिकेल. थोडंसं मी करेक्शन केल्यानंतर तर आता त्याचं चाललं आहे तिकडच्या रूममध्ये प्रिपरेशन, तोपर्यंत म्हणजे तो तयार होतो शाळेसाठी तोपर्यंत मी इकडं आता ही कणिक जी आहे ना तर ती जे तेलाचं आपलं पॉकेट होतं ना मगाचं उरलेलं तेल, तर ते त्याच्यामध्ये घालून ठेवलं आहे. आणि तुमच्यापैकी कुणाकुणाला अशी सवय आहे मला सांगा, कारण की का बरं वेस्ट करायचं असं मला वाटतं बरं का. काही जण कंजूस पण म्हणतील, पण आपण एवढं एक एक रुपया कष्टाने कमवतो आणि मग ते असेच वाया जायला नको वाटतं की ते तेलाचं पॉकेट थोडंसं तेल शिल्लक आहे तोपर्यंतच फेकून द्यायचं वगैरे. ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला वैयक्तिक मी कधीही तेलाचं पॉकेट लगेच फेकून देत नाही. त्याच्यात तेल असतं त्याच्यात ठेवते, कणकेचा गोळा असेल किंवा पराठ्याचं पीठ असेल, आणि मग त्यानंतर ते छान पूर्ण तेल यूजमध्ये आलं की मग ते रॅपर आपण टाकून देऊ शकतो. तर आता इथं चपात्या चालल्यात माझ्या. अगोदर विचार केलेला की श्रीपुरताच बनवून घेते, पण परत टाईम बघितला, जरासा वेळ होता शिल्लक, म्हटलं आमच्या दोघांचं पण लगेच चपात्या वगैरे बनवून घेते. वरण भात मात्र नंतर लावेन जेव्हा श्री शाळेला जाईल. आणि हे यायच्या थोडंसं अगोदर गरमागरम, मग ते पावसाच्या दिवसांमध्ये जरा गरम असलेलं बरं वाटतं त्यामुळे. आणि आता इथं टिफिनसाठीच्या अगोदर चपात्या करते, मग आमच्या दोघांसाठीच्या लगेच बनवून घेते. आणि प्रामाणिकपणे सांगू तर आज मला आईची खूप आठवण येते, कारण का एकतर मला थोडंसं ते झोपलं ज्या साईडवरती त्या बाजूला, म्हणजे तसं तर डॉक्टर सांगतात की डाव्या कुशीवरतीच झोपा, ज्यामुळे बाळाला ब्लड फ्लो चांगला मिळतो, पण अवघडल्यासारखं होतं. आणि मग मध्ये आधे आपण साईड चेंज करतोच ना, पण त्यावेळी खूप जास्त म्हणजे कमरेच्या तिथे वगैरे पेन व्हायलासारखं होतं. ही एक गोष्ट झाली. पण दुसरी गोष्ट ना, जेव्हा म्हणजे मी किचनमध्ये आले तर मला लगेच आठवलं की म्हणजे भाजी कट करण्यापासून ते सगळं आता स्वतःच करावं लागतंय. मागचे पाच महिने जेव्हा इथं होती प्रेग्नन्सीच्या माझ्या इनिशियल डेजमध्ये, तर त्यावेळी तिने मला प्रचंड मदत केलेली आहे. अगदी भाजी चिरून देण्यापासून कधी कधी भाजी फोडणीला घालण्यापर्यंत, लसूण न सोलून ठेवणं, अशा खूप साऱ्या गोष्टी. आणि खरंच माणसं म्हणजे सोबत असतील त्यापेक्षा जास्त ते दूर गेल्यास आठवण येते. आणि आईची स्पेशली जेव्हा आपण खूप जास्त आजारी असतो किंवा काही आपण त्रासात असतो तर त्यावेळी तर ऑटोमॅटिक आठवण येतेच येते. पाऊस येतोय, केवढा मोठा पाऊस आलाय. तर या इथे श्रीचे दोन्ही टिफिन रेडी आहेत. आता एक सोबत फ्रूट देते, मग झालं. झालंय स्कूलसाठी है ना, क्लीन केलेत शूज काल है ना पिल्लू. आणि आता अक्काच्या देवाच्या पाया पडून श्री निघालेला आहे शाळेमध्ये. हा आमचा टिफिन बॉक्स. सगळ्यांना बाय करा.
बाय.
भीती वाटत होती की वेळेत होते की नाही, पण सगळं वेळेत झालं. इवन थोडंसं लवकर गेलो आम्ही. फायनली स्कूल बस आलेली आहे. टिफिन बॉक्स आमच्या सोबतच राहील.
A few moments later.
आज केस धुतलेत आणि नेमकं केस धुतले आणि पाऊस थांबलेला होता म्हणून केस धुतले आणि बरेच सारे कपडे जे साठवले होते मी, कारण दोन तीन दिवस सलग पाऊस होता, त्यामुळे मग वाळणार पण नव्हते आणि ते वाळले नाही की मग वेगळाच वास येतो, त्यामुळे मग कम्फर्टमध्ये जरी घातले तरीसुद्धा मला ते कसं तरीच वाटतं, त्यामुळे मग ठेवून दिलेले होते. सकाळी उठल्याबरोबर टिफिन या त्या गोष्टी आटोपल्या. हे तर पहाटे तीन वाजता गेलेले आहेत ड्युटीला आणि अजूनही आलेले नाही आहेत. आणि मग श्रीला स्कूलला पाठवलं, त्यानंतर खूप छान ऊन पडलं होतं, तर खूप आनंद झाला. म्हटलं चला आता केस पण धुवून घेऊ आणि कपडे पण सगळे आपण छान पटकन धुवू. आणि मस्त ऊन होतं म्हणून मी घाट घातला कपडे धुण्याचा, केस सुकवण्याचा. केस काय आता जे हेअर ड्रायर आहे त्याच्यामुळे मग ते त्याच्यावरती पण केस सुकवू शकते, परंतु कपड्यांचा एवढा मोठा इश्यू झाला आहे, सगळीकडे तुम्हाला कपडे वाळत घातलेले दिसतील. आणि आता सगळी कामं बऱ्यापैकी आवरली आहेत माझी, पण तरीही मला तुम्हाला वातावरण दाखवायचं आहे. चला बघा कसं झालंय ते. इथं हे बेडशीट मी वाळत घातले, त्यानंतर हे बघा हे सगळे कपडेच कपडे. तर हे बघा या बाजूला कपडे, इकडे कपडे, हे कपडे, सगळीकडे कपडेच कपडे. शिवाय या बाजूला तर अशा पद्धतीने खाली पूर्ण ग्रिलवरती पण मी कपडे टाकलेले. आणि असं कपडे बाहेर टाकले की लगेच पाऊस येतो, मग परत आतमध्ये घ्यायचं. आजचं वातावरण पाहू शकताय किती सुंदर वाटतंय, सगळं हिरवं हिरवं गार एकदम. पण कपडे कसे वाळवायचे हा मोठा प्रश्न आहे. तर त्यामुळे विचार करते की आपण स्टँड घेऊया कपडे वाळवायचं. चाललंय, बघू आता हे आल्यानंतर. तर आता मी एडिटिंग करत बसते आणि त्यानंतर मग तुमच्यात कशी अवस्था आहे, पाऊस आहे की नाही तुमच्या इकडे सांगा. इथं तर ना दर दोन मिनिटाला पाऊस येतोय आणि पाऊस येणं चांगलंच आहे, पण काही <laughs> बाबतीमध्ये असं होतं की आता काय करायचं एवढ्या सगळ्या कपड्यांचं. काही कपडे मी इथं एका ऑर्गनायझरमध्ये ठेवलेले आहेत, टॉवेल्स वगैरे इकडे तिकडे दिसतील तुम्हाला, काही कपडे या बाजूला पण दिसतील आणि इथं या याच्यात काही ठेवलेले आहेत. मी म्हटलं आता ते नकोच, कारण एकदाच जर परत आणखी जास्त झाले तर वाळत कुठे घालणार हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आणि इथं हे जे आहेत ते धुतलेले आहेत, फोल्ड करून ठेवलेत. आणि आता जेव्हा हे येतील ना किंवा श्री येईल तर त्यानंतर मग चाललंय की बाहेर जाऊया, थोडंसं खरेदी वगैरे पण राहिलेली आहे. काही श्रीच्या शाळेच्या गोष्टी घ्यायच्या राहिल्यात, काही गोष्टी आहेत ज्या रेग्युलर आपल्याला लागतातच, म्हणजे किराणा वगैरे. तर जवळपास आता प्रेग्नेन्सीपासनं मी डी मार्टला गेलेलीच नाही आत्तापर्यंत, जेव्हापासनं म्हणजे टेस्ट पॉझिटिव्ह आली प्रेग्नेन्सीची. तर तुम्ही नोटीस केलं असेल आपल्या चॅनलवर डी मार्टचा एकही vlog त्यानंतर आलेला नाही, गेलेच नाही मी. तर आता जेव्हा चाललंय माझं की जायचं वगैरे म्हणून बघू आता ह्यांना वेळ मिळाला ते आले तर थोडंसं लवकर आले तर जाऊन येऊ आम्ही डी मार्टला असं चाललंय. आणि जेव्हा पण मी केस धुते तर त्यावेळेचं माझं हे नेहमीचं काम असतं. इथं कंगवे दिसत असतील, अजून एक आहे खाली पडला, मला वागता येई नाही म्हणून मी तो घेत नाही आहे. श्रीचा, माझा, यांचा आणि एक एक्स्ट्रा असे चार कंगवे मी जर आठवड्याला म्हणजे जेव्हा जेव्हा केस धुईन त्या त्यावेळी क्लीन करत असते. शिवाय हे जे आपले क्लच वगैरे असतात ते सुद्धा स्वच्छ करून घेते त्या पद्धतीनं. आणि हे थोडा वेळ सुकू द्यायचे आणि त्यानंतर मग परतच केसांसाठी वापरायचे. सगळं क्लीन केलेलं आहे. श्री जोपर्यंत शाळेत आहे तोपर्यंतच मग हा वेळ मला मिळतो एडिटिंगसाठीचा वगैरे. त्यानंतर तो आल्यास त्याचं बाकीचं बरंच काही असतं, काय शिकवलं काय नाही, त्याला खायला देणं, त्यासोबत खूप साऱ्या गोष्टी आणि मग routine परत वेगळं असतं. तर आत्ता हा जो वेळ मिळतोय त्याच्यात मी पटापट माझी जी काही कामं असतात महत्त्वाची ती करून घेते. आणि त्यानंतर मग जेव्हा ते दोघं पण येतील किंवा जो जे कोणी आधी येईल ते दाखवेनच, आणि बाहेर गेलं तर ते पण मी कंटिन्यू करेन. पाऊस आला तर मे बी ते कॅन्सल होईल किंवा हे नाहीत लवकर आले तरीसुद्धा ते कॅन्सल होईल, कारण परत त्यांना आणखी ड्युटीला किती वाजता जायचं काय या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल. पण साहित्य घरातलं आणणं राशनचं ते पण तितकंच गरजेचं आहे. शेवटी मग मी आणि श्री रिक्षाने जाऊ असं काहीतरी करता येईल आपल्याला. बघूया पावसाचं कसं होतं ते. मग अशी मी चपाती भाजी आणि नाश्त्याचं बनवून घेतलं होतं, तुम्ही पाहिलं. पण वरण भात राहिलं होतं तर मग वरण फोडणीला घातलं, भात बनवला आणि त्यानंतर यांना कॉल केला जेवणासाठी. तर ते बोलले मला उशीर आहे, तुझं तू जेवण करून घे. त्यानंतर मी जेवण करून घेतलं. चला एडिटिंग करत करत बघत बघत आता साडेतीन वाजून गेले. श्रीला घेऊन येते मी आणि अंधारल्यासारखं झालेलं त्यामुळे लाईट्स ऑन केले होते. आता बराच वेळ झालाय, श्रीच्या यायची वेळ झाली, सो त्याला आणते आणि त्यानंतर आता मग काय मला बराच वेळ आता एडिटिंगचं काही करता येणार नाही डिरेक्टली हे आल्यानंतरच. आभाळ पण आले, छत्री घेऊन जाऊ की नको, कसं काय करावं. इथं पण टॉवेल वाळत घातले, जरा उघडला पाऊस आता. तर मी श्रीला आणायला जाणार होते तेवढा त्यांचा कॉल आला. ते म्हटले की मी येताना घेऊन येतो त्याला, तू नकोस जाऊ. त्यामुळे परत मग मी बसले आणि रस्ता तर तुम्ही पाहू शकताय कसं झालाय ते. अगं माझे पिल्ले एकटंच आलं का, मी यायले होते की घर आणून यायला. पप्पा म्हणले की नाही आणि मी जातो आणायला म्हणून. मग मी म्हटलं ठीक आहे, आणि दोघाच्या वादात तुझं तुला यावं लागलं है ना, सॉरी.
किती राहिली?
टिफिन संपवला नाही, मटकी का उरवली?
मग चपाती भाजी खाल्ली नाही, मटकी खाल्ली का? मटकी नाही खाल्ली, चपाती भाजी खाल्ली.
म्हणजे चपात मटकी थोडी खाल्ली, चपाती भाजी.
आला शाळेतनं. मी यांना फोन केला होता मग अशी की मी आणायला जाते म्हणून, तर मला म्हटले नाही मी जातो तिकडनं, तसंच ड्युटीवरनं तसंच शाळेकडे जातो आणि त्याला घेऊन येतो. आणि मग मी निवांत बसले आणि श्री स्वतः चाललाय स्कूल बसमध्ये, आहे ना पिल्लू? मला म्हटले होते पप्पा मी घ्यायला येतो म्हणून. कपडे चेंज करा की. त्यानंतर श्रीने हातपाय तोंड धुतले, कपडे चेंज केले आणि त्यानंतर मग हे आले.
मग झालं जेवण वगैरे? मी म्हणलं तीन नारळ आणलेत ग, तर तीन कुणासाठी? तर म्हणले एक तुझ्यासाठी, एक मम्मीसाठी आणि एक छोट्या बेबीसाठी. कारण बेबी आहे ना सगळं खायला लागले, तू खाल्लेलं सगळं, कारण तुझ्या गालाला गालच आले नाहीत अजून.
काय करतंय?
नारळ पाणी.
नारळ पाणी.
हम्म.
ते वरती गेले चेंज करण्यासाठी मला आणि श्रीला नारळ पाणी देऊन. तर आता बॅक टू routine सगळं आलं आहे आणि दररोज आता सकाळी लवकर उठणं, टिफिन, ह्या त्या गोष्टी सुरू झाल्या. आज संपूर्ण स्वयंपाक बनवला आणि आता या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला आतापर्यंतचा vlog तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.